हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Shrink. श्रिंकचा मराठीत अर्थ लहान होणे, आटणे, आकसणे, आखडणे, घटणे, घटविणे, संकोचणे किंवा मागे हटणे होत आहे. श्रिंकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, All wood tends to shrink. दुसरा वाक्य आहे, I don't shrink from my responsibilities. तिसरा वाक्य आहे, Will this soap shrink woollen clothes? चौथा वाक्य आहे, We want to expand the business, not shrink it.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.